महत्वाची सूचना सर्व शाळांसाठी या ठिकाणी महत्वाची सूचना आलेली, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. PM पोषण पोर्टल अपडेट बाबत जे PM पोषण पोर्टल अपडेट बघा, MDM portal update या ठिकाणी आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. एक Warning आलेली बघा त्या ठिकाणी. Warning मेसेज दिसत असल्यास कृपया खालील प्रमाणे कार्यवाही करा. म्हणजे आपल्याला जर MDM पोर्टलवर ऑनलाईन जर विद्यार्थी हजेरी नोंदवायची असेल, विद्यार्थी MDM नोंदवायची असेल तर त्या ठिकाणी Warning आलेली बघा, ती Warning आपल्याला काढावी लागेल. त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल या ठिकाणी प्रोसेस दिली. ओपनिंग बॅलन्स ऑप्शनवर क्लिक करा. हे ओपनिंग बॅलन्स ऑप्शन फक्त लॅपटॉपवरच दिसते, मोबाईलवर हे ऑप्शन दिसत नाही. ओपनिंग बॅलन्स ऑप्शनवर क्लिक करा. आपल्या शाळेतील संबंधित स्टँडर्ड वर्ग त्या ठिकाणी वर्ग निवडा. अपडेट ऑप्शन येईल, त्यावरती अपडेट ऑप्शन आहे बघा, त्यावर क्लिक करा. फुल आयटम लिस्ट दिसल्यावर क्लिक करा आणि ओके करा. डाटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज दिसेल तुम्हाला. म्हणजेच या ठिकाणी आपले हे काम झालं. हे काम पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला MDM पोर्टलवरील डेली अटेंडन्स आपल्याला भरता येईल. महत्वाचे, वरील प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच डेली अटेंडन्स भरता येईल. MDM portal update झाल्यामुळे हे नवीन बदल लागू झाले आहेत. बघा, हे कशामुळे Warning कशामुळे आली, तर MDM portal update झाल्यामुळे हे नवीन बदल लागू झाले आहेत. आता हे लाईव्ह कसे करतात? हे जे ओपनिंग बॅलन्स ऑप्शन आहे हे फक्त लॅपटॉपवर दिसते, मोबाईलवर दिसत नाही. तर चला लाईव्ह मी तुम्हाला करून दाखवतो.
आणि या ठिकाणी आल्यानंतर बघा MDM portal एवढं टाईप करा किंवा याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. जी पहिली साईट येते तुम्हाला हे दिसते बघा, पहिली साईट, याला या ठिकाणी क्लिक करतो.
नेहमीप्रमाणे युजर ID, password आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा.
तर या ठिकाणी बघा ही Warning आलेली आहे बघा, your PM Poshan opening balance is still pending for update, please enter the opening balance as on 31st May. फक्त लॅपटॉपवर करत असतानाच ओपनिंग बॅलन्स दिसते. आपल्याला PM पोषण डेली अटेंडन्स भरायची ती या ठिकाणी दाखवत नाही. तुम्ही पाहू शकता बघा, मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. आपल्याला जर डेली अटेंडन्स भरायचं असेल तर या ठिकाणी आपली विद्यार्थी संख्या काहीच येत नाही, म्हणून आपल्याला अगोदर ओपनिंग बॅलन्स करायचं आहे. तर ओपनिंग बॅलन्स या ठिकाणी क्लिक करतो. तर ओपनिंग बॅलन्सवर आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला फक्त PM पोषण स्टँडर्ड आपल्याकडे जेवढे वर्ग आहेत तेवढे वर्गाला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागते आणि अपडेट करावं लागते. अपडेट केल्यानंतर डाटा is successfully म्हणते. मात्र या ठिकाणी बघा opening balance detail approve by block officer, म्हणजे हे अप्रुव्हल आपल्याला BO log in करावं लागेल. BO log in approval झाल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी स्टँडर्ड सिलेक्ट करता येईल. स्टँडर्ड सिलेक्ट केलं की अपडेट करायचं, अपडेट केलं की डाटा is successfully म्हणेल. त्याच्यानंतरच आपल्याला PM पोषण डेली अटेंडन्स भरता येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.